नमस्कार, Cooking With Meera मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे तिळाची चिक्की. तिळाची चिक्की बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. तिळाची चिक्की बनवण्यासाठी मी घेतलाय गूळ, एक वाटी तीळ आणि एक छोटी वाटी तूप. त्यात पहिले ना आपण आहे ना तीळ भाजून घेऊ. आता हे एक वाटी तीळ घेतलेले ना, हे ना आपल्याला आहे ना असे चांगले असे ना खमंग असे भाजून घ्यायचे. बघा आता आपण आहे ना तीळ आहे ना असे मस्त लाल आहे ना भाजून घेतले. आता तीळ आहे ना आपले आता भाजून झाले. आता आहे ना आपण गुळाचा पाक करून घेऊ. चला आता गॅस पेटवून आहे ना कढई तापायला ठेवते. कढईमध्ये ना आपल्याला आहे ना एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. तूप आपलं आता वितळलं आहे, त्याच्यात आपण आहे ना एक वाटी गूळ घेतलेला तो घालून घेऊ. आपल्याला आहे ना सगळा गूळ घालायचा. आता हा गूळ आहे ना आपल्याला पाक होईपर्यंत आहे ना चांगला असा वितळून घ्यायचा. वितळून म्हणजे आपल्याला आहे ना आता पूर्ण याचा आहे ना गुळाचा पाकच करून घ्यायचा. संक्रांत जवळ आली का सगळ्यांना असं वाटतं तिळाचे ना आपल्या हाताने काहीतरी प्रकार आहे ना आपण बनवावे घरच्या घरी, आणि त्यात आहे ना खूप आनंद पण वाटतो आपण घरीच आपल्या हाताने बनवलेल्या वस्तूंचा. बघा आपला आहे ना आता आहे ना आपल्याला आहे ना ह्या गुळाचा आहे ना चांगला असा पाक होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत आहे ना आपला पाक आहे ना मी आता गॅस कमी करून आहे ना हा पाक आहे ना थोडा वेळ असा ठेवते. आणि आता आहे ना मी एक घेतला आहे चॉपिंग बोर्ड. चॉपिंग बोर्डला आहे ना मी ना थोडंसं आता तूप लावून घेते. म्हणजे आपल्याला आहे ना चिक्कीचं मिश्रण झालं ना लगेच आपल्याला चॉपिंग बोर्डवर टाकून आहे ना लाटून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आहे ना आपल्याला खूप पटपट करावं लागते, त्याच्यामुळे ना अगोदर आपल्याला आहे ना ही तयारी करून ठेवायची. आता आहे ना आपण आहे ना थोडासा पाक आहे ना एका आहे ना प्लेटमध्ये घेऊन आहे ना पाण्यामध्ये टाकून बघू आपली ना त्याची गोळी तयार झाली की. हो, हे बघा आपली आहे ना गोळी तयार झाली, म्हणजे याचा अर्थ आपला पाक आहे ना तयार झाला. आता आपण आहे ना त्यामध्ये तीळ टाकून घेऊ. आता मी गॅस बंद केला आणि तीळ आहे ना हे ना याच्यामध्ये चांगले आहे ना मिक्स करून घेऊ. हे बघा तीळ आहे ना आपण आहे ना सगळे असे आहे ना गुळाच्या पाकामध्ये आहे ना एकदम सगळे मिक्स करून घेतले. आता आपल्याला आहे ना ही प्रोसेस आहे ना खूप पटपट करायची. आता आपण आहे ना तूप लावलेल्या चॉपिंग बोर्डवर आहे ना हे सगळं तिळाचं मिश्रण काढून घेऊ.
बघा, आता आपल्याला आहे ना हाताने ना याचं आहे ना असं लांबट असा गोळा करून घेऊ मग आणि आपण आहे ना याला आता आहे ना लाटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मी अगोदर आहे ना याला आहे ना सेट करून घेते. लाटण्याला पण आहे ना मी आता आहे ना तुपाचा हात चोळून घेते, म्हणजे आपल्याला आहे ना लाटताना ना ते लाटण्याला पण चिकटणार नाही. हे बघा, आपल्याला आहे ना लाटण्याने ना हे चांगलं असं लाटून घ्यायचं. हे बघा, आपल्याला आहे ना लाटण्याने ना चिक्की चांगली अशी लाटून घ्यायची. सगळ्या बाजूने आपल्याला आहे ना चिक्की लाटून घ्यायची. जितका जोर लावता येईल ना तितका आपल्याला लाटण्याला जोर लावून आहे ना आपल्याला ही चिक्की ना लाटून घ्यायची. आता चिक्की गरम आहे तेच आपल्याला आहे ना याच्या आहे ना हव्या त्या आकारात आहे ना आपण आहे ना वड्या पाडून घेऊ. हे बघा, तुम्ही ना चौकोनी पण पाडू शकता किंवा डायमंड आकाराच्या पण पाडू शकता. सगळ्या वड्या आहे ना मी आता आहे ना चौकोनीच पाडून घेते. आपली चिक्की इतकी पातळ लाटून झाली की आपलं आहे ना चॉपिंग बोर्ड पण आहे ना त्याच्यासाठी कमी पडला. चला, अशा प्रकारे ना सगळ्या वड्या आहे ना गरम गरम असतानाच आहे ना पाडून घ्यायच्या, कारण गार झाल्यानंतर आहे ना वड्या पडत नाही. हे बघा, आता आपली चिक्की ना गार झाली. आता आपण आहे ना उलटण्याने काढून बघू. आता तुमच्याकडे आहे ना चॉपिंग बोर्ड जर नसेल ना तुम्ही पोळपाटावर पण करू शकता. हे बघा, असं आहे ना उलटण्याने ना आपल्याला आहे ना आता ही चिक्की ना अशी ढिल्ली करून घ्यायची आणि आपण तूप लावलेलं असतं त्याच्यामुळे ते पटकन निघतं. हे बघा, आपल्या किती छान अशा चिक्कीच्या वड्या निघताय. मी ना या सगळ्या आहे ना वड्या काढून घेते आणि एका प्लेटमध्ये ना डेकोरेट करून घेते. बघा, आपली एक वाटी तिळापासून आहे ना किती तिळाची चिक्की तयार झाली. थोडीशी मेहनत जर घेतली ना आपण आहे ना घरच्या घरी तिळाची चिक्की संक्रांतीसाठी बनवू शकतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.